Nana Patole यांनी एका कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेतले, त्यानंतर ते आता वादात सापडले. विजय गुरवला कोणी गायब केलं असा सवाल उपस्थित होतो. विजय गुरव हा तोच कार्यकर्ता आहे ज्याने नाना पटोलेंचे पाय धुतले. पटोलेंचे पाय धुणारा विजय गुरव हा बेपत्ता झालेला आहे, त्याचा फोन लागत नाहीये. त्यामुळे Congress च्या वरिष्ठांनी त्याला दम दिलाय का आणि विजय गुरव याला कोणी गायब केलं असा सवाल उपस्थित झालाय. Nana Patole यांचे पाय धुणारा जो कार्यकर्ता होता विजय गुरव हा सध्या अज्ञातवासात आहे, त्यामुळे त्याला कोणी गायब केला असा सवाल या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे जोडले गेलेले आहेत. प्रफुल्ल, काय माहिती मिळते आहे? कारण हा पाय धुणारा कार्यकर्ता विजय गुरव सध्या बेपत्ता असल्याचं कळतंय.
श्रेयस, अत्यंत दुर्दैवी घटना कालची म्हणावी लागेल. ज्या पद्धतीनं Nana Patole या ठिकाणी अकोला जिल्ह्यामध्ये ते आले होते, तर संत गजानन महाराजांची पालखी होती आणि या पालखीचे दर्शन घेतल्यानंतर चिखलामुळे त्यांचे पाय भरले होते. हे पाय कुठेतरी कार्यकर्त्यांकडून धुतले गेले होते. त्यावर नाना पटोलेंनी जरी स्पष्टीकरण दिलं असलं तरी मात्र जनसामान्यांना पटणार नाही असं ते संपूर्ण कृत्य होतं. त्यानंतर कुठेतरी त्या कार्यकर्त्यांची भावना जाणून घेण्याकरता बुलढाणा जिल्ह्यातील संपूर्ण मीडिया प्रसारमाध्यमाचे प्रतिनिधी जे आहे या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत.
जी
मात्र सकाळपासून या कार्यकर्त्यांचा मोबाईल बंद आहे. गाव कालखेड आहे त्या ठिकाणी देखील पत्रकार पोहोचले, तिथेही तो अजून आला नाही. Congress चे नेते आहेत रामविजय बुरुंगले, त्यांच्यासोबतचा हा सहकारी आहे, त्यांना देखील विचारणा केली, मात्र मला देखील याबद्दल काहीच माहिती नसल्याची माहिती आहे रामविजय बुरुंगले यांच्याकडून देण्यात आली आहे.
जी
त्यामुळे नेमका विजय गुरव नामक हा कार्यकर्ता गेला कुठे असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. काही Congress कार्यकर्त्यांकडून त्याला या ठिकाणी दम दिला असल्याचं थोडंसं चर्चा जी आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. कुठल्याही माध्यमांशी त्याच्याकडून काही वाच्यता होऊ नये या संदर्भात देखील त्याला सूचना दिल्या गेल्या असल्याने त्याने आपला मोबाईल जो आहे तो स्विच ऑफ केलेला आहे आणि कुठेतरी तो अज्ञातवासात गेला असल्याने.
ठीक ठीक. येत्या काळामध्ये या कार्यकर्त्याचा शोध पोलीस घेतात का किंवा तो समोरून येतो का माध्यमांपुढे हे पाहावं लागणार आहे. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.